नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. कारण आता सप्टेंबरचा हप्ता नेमका कधी मिळणार आहे तर याबाबतची एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि ही ही अपडेट आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता सप्टेंबरचा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्र सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे आणि महाराष्ट्रातील सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांचा पगार पाच दिवसा अगोदर, म्हणजे जो पगार एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर दरम्यान होतो तर तो पगार आता सव्वीस ऑगस्टला देण्याचं जाहीर केलेलं आहे. तर त्याचबरोबर इतरही योजनांचे जे काही पैसे आहेत तर ते सव्वीस ऑगस्टला देण्याचं शासनाने जाहीर केलेलं आहे. तर याच्या पाठीमागचं एक प्रमुख कारण म्हणजे सत्तावीस ऑगस्टला गणेश चतुर्थी आहे आणि या गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर महाराष्ट्रातील सर्व शासकीय कर्मचारी त्याचबरोबर विविध योजनांचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांच्या खात्यात ते पैसे जमा व्हावे आणि त्यांना आनंदाने गणेशोत्सव साजरा करता यावा ही शासनाची भूमिका आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणीबाबत सुद्धा अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला सुद्धा या सणासुदीच्या काळामध्ये सप्टेंबरचा हप्ता येऊ शकतो. तर अशा प्रकारची जोरदार कार्यवाही शासन स्तरावर आता सुरू झालेली आहे आणि लाडक्या बहिणींनो, जो हप्ता आपल्याला सप्टेंबरमध्ये मिळणार होता तर तो हप्ता आपल्याला गणेश उत्सवादरम्यानच आपल्या खात्यावर निश्चित जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता आपल्याला हा हप्ता नेमका किती मिळणार आहे? पंधराशे मिळणार आहे का तीन हजार मिळणार आहे का साडेचार हजार मिळणार आहे? तर बऱ्याच लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांना बारावा आणि तेरावा हप्ता म्हणजे जून आणि जुलैचं जे काही अनुदान आहे तर ते मिळालेलं नव्हतं. त्यामुळे त्या लाडक्या बहिणींना सरसकट जून, जुलै आणि ऑगस्ट असे तीन महिन्याचे एकत्रित साडे साडेचार हजार रुपये मिळणार आहे. तर ज्या लाडक्या बहिणींना जून जुलैचे पैसे मिळालेले आहे तर त्यांना फक्त ऑगस्टचा पंधराशे रुपयाचा हप्ता त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची बातमी आपल्या संदर्भात आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.